समोर बसलेल्या Aryan Koli यांचं मनापासून आभार. Aryan Koli vlog या व्लॉगवर जाऊन हा संपूर्ण कार्यक्रम आपण युट्यूबमध्ये पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललो आहे कोपरूलला. भाईचा फोन आला, आदेश भाईचा. तो बोलला बड्डेला चल. अं, दोन अं, कोणाचा बड्डे भाई?
अक्षराचा आणि अक्षरा अक्षराचा आणि अक्षताचा बर्थडे आहे. दोन जुलीची मुलं आहेत. तर अक्षता, अक्षर आणि अक्षता.
अक्षरा आणि अं, एक मु- अक्षर आणि अक्षता.
हा.
अक्षर आणि अक्षता अशा अं, दोन ब बहीण भावाचा बड्डे आहे. तर आपण ब्लॉग कसा होतोय ते आपण एन्जॉय करू. चला. शूज वगैरे घालताना काय भाई बोलशील?
काय बोलू, सरांचा आमचे फोन आहे, इम्पॉर्टंट फोन आहे आणि इन्व्हिटेशन कार्ड होता. त्यानंतर कामावर पण बोलले काय आदेश तू ये ये, मग जायलाच पाहिजे ना, जोरदार आमंत्रण आहे.
हा, ओके ओके.
रेडी आहे मी.
भाईच्या ट्रॉफी बघू शकता. भाईचा सन्मान सगळीकडे झालेला आहे. बोला रायडर बघू शकता.
Seven zero six cancel cancel seven zero three eight
Three eight six seven three eight six seven six seven.
three eight six seven
आपल्या गाडीचा पासवर्ड पण सांगितला आहे, घेऊन जा गाडी भाई.
seven zero three eight six eight ने six seven.
Six seven six seven हां, ओके. अनलॉक झाले, जाऊया.
Okay,
केला पहिलाच. काय काय ऑर्डर केला बघू.
फक्त पॅकिंग ना दिलंय.
ए भाई, कल कल का ब्लॉग देखा क्या? हाँ,
वो देगा अच्छा हंड्रेड परसेंट वो देगा.
एक नंबर. अरे क्या देखा कि नहीं देखा क्या? Thank you यार, अपना गिफ्ट है.
नाव का टाकलं नाही कारण हे आहे, सरप्राईज आहे.
हाँ, क्या बोल रहे बोल.
ए विटा मारते पाचवलं. नाव का कधी टाकत नाही ग्रुप.
हाँ, Aryan Koli निघालो आम्ही आता कोपरूला जायला. चला, ब्लॉग कसा होतंय ते बघा, एन्जॉय करा, एन्जॉय करा. सेट करून दे दोन मिनिटात, बस नको ना, टाइम नाही.
अभिषेक यो संजित भाजी त्यांनी केस मा हवा मशीन मार्ग सेट कर.
भाई राम भाई कर सकता है फटाक से. राम भाई ब्लॉग देखता है कि नहीं?
मस्त मग.
किया आपने.
चल जाते मी.
अच्छा, मोबाईल सोडून गेला.
बाईनी मस्त आपल्याला ड्रायर मारला आणि एम जे बाय लावले. आता वाऱ्यामुळे काय दिसणार ना तुम्हाला भाई. चला दाखवतो बड्डेचा काय कसा ब्लॉग होता याच्यामध्ये. जस्ट आम्ही आता आलो कोपरीला. आम्हाला घर पण नाही अजून माहिती. आदेश भाई माहिती आहे तुला घर?
नाही, फर्स्ट टाइम.
व्हिडिओ बनवायचा उद्दिष्ट एकच आहे की आदेश भाई सांग.
कारण त्यांना एक मी सरप्राईज दिलेली काय सॉन्ग सिस्टम त्यांच्या मुलांचा, पण तो काय झाला नाही सक्सेसफुल. त्याच्यामुळे थोडासा मी त्या आर्यन गोलीला म्हणालो की आर्यन भाई छोटासा काय ना होईना मिनी ब्लॉग बनव, दादाला मला सरप्राईज द्यायची ही तरी, कारण त्यांचे एक मुलांचा निश्चितच
भाई परमेश माली परमेश मालीला सांगितलेला सॉन्ग, पण तो बिझी असल्या कारणाने नाही बनवला. मग आपण मिनी ब्लॉग बनवू आणि व्हिडिओमार्फत दाखवू तुम्हाला. आणि त्यांचं गोड व्यक्तिमत्व सांग
कोपरोली गावातील एक गोड व्यक्तिमत्व आणि रायगड कोपरोली खऱ्या अर्थात सांगायला गेलं ना तर मी काय बोलू हेच सुचत नाही, पण छोट्याशा कारणानं सांगतोय मी की उरण असोसिएशनचे, उरण रायगड असोसिएशनचे एक गोड व्यक्तिमत्व आणि चांगले एक समालोचक आणि त्यांचे जगभर ख्याती आहे खऱ्या अर्थात म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून. आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी तुम्हाला तर माहितीच आहे कुठे पोचली. तर निश्चितच कोपरोली गावातले गोड व्यक्तिमत्व नवनाथ दादा म्हात्रे यांच्या आज दोन मुलांचा बड्डे आहे, म्हणजे एक अक्षर आणि अक्षता यांचा मुलांचाच बड्डे आहे. त्या निमित्ताने आज मी खऱ्या अर्थात कोपरोलीला चाललो आहे. घर माहिती नाही पण विचार विचार जायला लागेल. जोरदार इन्व्हिटेशन होता. कार्ड आल्यानंतर प्रत्यक्षात मला सांगितलं की आदेश तू ये. तर मी बोललो दादा नाही जमणार, नाही आदेशला यायलाच लागेल. दोन तीन वेळा म्हटलं एवढा तर फोर्स बारा नाही, कारण का दोन मुलांचा वाढदिवस आहे, निश्चितच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी चाललोय. आर्यन कोहलीला एक फोन केला, तो उरणला होता, बाजूला वेल सारू निश्चितच माझ्यासोबत आलाय. आता कोपरोली गावात एंट्री मारली, चाललोय, बघतोय कसा बर्थडे सेलिब्रेशन होतोय. चला
भाई. आता तुम्हीच सांगा ब्लॉग कोण भारी बनवू शकतो? आधीच भाईला चालू करायला लागेल की नाही कमेंट करून सांगा भाई. एवढा भाई प्रॉपर बोलतो आणि ब्लॉग बनवत नाही. आता तुम्ही कमेंट करून सांगा ब्लॉग आदेशनी बनवायला पाहिजे की नको. चला आम्ही बड्डेचं काय सीन आहे ते दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा. आता भाई लोक न्यायचं का चोरून?
नवनाथ म्हात्रेचं घर कुठं आहे? हा बर्थडे कुठं आहे?
बड्डे बड्डे कुठे आहे इथं? भाईने आपल्याला घर सांगितलं. कुठेतरी आवाज येतोय.
तोच उभा आकाश तुळशीच्या पानात येई, त्याचा सुगंध त्या पानातही दिसेल.
येस.
आज वाढदिवस समारंभ आणि खरोखरच आनंदाचा, उत्साहाचा आणि हर्षाचा दिवस. पाहूया पुढील गीत. प्रेम भावो विठ्ठल आवडी, प्रेम भावो तुटला संदेह, तुटला संदेह, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा, विठ्ठल नामाचा रे हो, विठ्ठल नामाचा रे हो, प्रेम भावो विठ्ठल आवडी, प्रेम भावो. विठ्ठल कृष्ण लवलाई नाम म्हणे तरलो पाई, विठ्ठल कृष्ण लवलाई नामा म्हणे तरलो पाई. तुम माँ यशोदा जैसे सुलाते नहीं. असा हा नटखट कान्हा काय आहे तो आपण ह्या गीतातून पाहूया. हा हरी कुठला गावात गेलेला आहे ते आपण ह्या गीतातून पाहूया.
गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावावा, उडतो डोला डोला बाई, उडतो डोला डोला बाई. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, घुमेना गोकुळात पावावा, उडतो डोला डोला बाई, उडतो डोला डोला बाई. त्यास दाखवीन मी हिंगा, नका पण लपवू श्रीरंगा, माझा श्याम मला दावा, उडतो डोला डोला बाई.
ईश्वर सत्य है.
ह्या ऑर्केस्ट्रामध्ये आणि इतर ठिकाणी गात आहे. एक दिवस सुद्धा तिला मराठी सुट्टी नाही आहे. असं एक छोटस जीव जरी असलं तरी छोटी लता म्हणून आम्ही त्याला आयोजित करतो. आमच्या साधारणतः एकोणसत्तर शो झाले आणि त्याच्यामध्ये साधारणतः चाळीस शो मध्ये तिने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पुन्हा एकदा अक्षर अर्थात श्रीमती शोभा काशीनाथ म्हात्रे आजी, श्रीमती विमल धर्माजी पाटील आजी, सौ मनाली नवनाथ म्हात्रे आई, नवनाथ काशीनाथ म्हात्रे बाबा, संजय काशीनाथ म्हात्रे मोठे बाबा, राजेंद्र काशीनाथ म्हात्रे काका, मोहन काशीनाथ म्हात्रे काका, सौ वनिता कृष्णा म्हात्रे आत्या मुंबई, धीरज धर्माजी पाटील मामा आणि छोटे निमंत्रक शिवांक, अंशुल, दिव्यांक, अर्पिता, मानवी, पूर्वा, शिवांश, मानसी, हर्ष, ओवी, प्रज्ञा आणि म्हात्रे परिवार आणि सर्व आप्तेष्ट. आणि आता आपण या दोन बाळांचं खरोखरच एका तीनशे पासष्ट दिवसापूर्वी या घरामध्ये आनंदाचा उत्साहाचा दिवस आला तो ह्या इटुकल्या पिटुकल्या अक्षर आणि अक्षता यांच्या बाळाच्या या जन्मदिनी निमित्त. आणि खरंच कळले मजला कोण असे मी, नाते कळले कोणाचा मी, कळले मजला जीव असे जगत असे आणि जगदीश असे, असे जीव जगत आणि जगदीशांचं नाते समजणारे भगवंत आणि भगवंताच ही देणगी म्हणजे अक्षर आणि अक्षता. खरोखरच यांच्या ह्या भगवंताने दिलेली ही देणगी आहे आणि त्या भगवंताला आपण या वाढदिवसानिमित्त त्यांचं औक्षण करून भारतीय संस्कृतीच्या विधीनुसार आपल्या अक्षर आणि अक्षताचं या औक्षण करण्यासाठी आपण इथे यायचं आहे. औक्षणासाठी मी त्यांची आई, नातेवाईक, आत्या, मावशी या सर्वांना वरती स्टेजवर यायचं आहे आणि त्या दोन्ही बाळांचं आपण औक्षण करायचं आहे. कुमार ठाकूर यांना विनंती करतो आपण आपण इथं उभं राहायचं आहे. जो कल था उसे भूल कर तो देखो, जो कल था उसे भूल कर तो देखो, जो आज है उसे जी कर को देखो, आने वाला पल खुद ही सवर जाएगा. एक बार ओम साईराम बोल को देखो. आणि असं निस्सीम भक्त साई भक्त असणारे नवनाथ म्हात्रे यांचे फरमाईश आहे की इथं साईगीत झालं पाहिजे. मी कुमार ढोबळे यांना विनंती.
जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तारीफ तेरी निकली है दिल से, आई है बन के लब पे कवाली। शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली।
शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली।
बहात्तर कार्यक्रम प्रयोग क्रमांक एकोणसत्तर आपण पाहत आहोत. समोर बसलेल्या Aryan Koli यांचं मनापासून आभार. Aryan Koli vlog या व्लॉगवर जाऊन हा संपूर्ण कार्यक्रम आपण युट्यूबने पाहू शकता. धन्यवाद. आणि पुढील आपण ज्याची बर्थडेची आतुरता आपण आहे बाळा, या दोना दोघांना विधीनुसार आपण दोन्ही बालांना संस्कृतीनुसार औक्षण आपण केलं पाहिजे. यश कीर्ती भरभराट या माध्यमातून आपण आपण सर्वांच्या माध्यमातून सर्वांना शुभ आशीर्वाद या दोन बाळांना आपल्याला द्यायचा आहे. उंच भरारी या माध्यमातून आपण या दोघा बालांनी घ्यायचं आहे. हेच आपण या माध्यमातून आशीर्वाद आपण द्यायचा आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांचे या माध्यमातून.
जन्मदाता है जो नाम जिनसे मिले, धाम पर जिनकी उंगली ये बचपन चले। हो जिनके बिरथा जहाँ ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला। इतने उपकार क्या कहे ये।
देवाची कृपा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्या.
तुझ्यासाठी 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 आले वना. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो का कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
तुला
केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिली उपवाशी. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिली उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना.
पार्लेची पोच वाटे बघ, पार्ले पार्ले बिस्किटची पोच वाटे बघ ना. यो एक
कॅमेरावाला कोण नाही आला?
तुझ्यासाठी तुझ्यासाठी
कॅमेरावाला कोण नाही आला?
ना रे मग बोस हणला असता रे वशिंची.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना,
हे तोंड करून टाकलंय मी
मम्मीला ना
तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्या कान्हा रे जाऊ दे विकेण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
रिप्लेसमेंट द्यायचं
किती आहे पण
पनवेलला नाही आहे आता हे.
अशी बिर्याणीची सोय. हो काय बोलशील?
आहे ना, मस्त सोय झाली. थंडा बिंडा वेपर वेपर फर्स्ट क्लास. आता जेवतो मस्तपैकी. बिर्याणी आहे, पंधरा किलो बिर्याणी एवढी कुठे संपणार आहे बघ ना. तो बोल आहे बिर्याणी.
पहिला जेवून घेतो. मस्त असा कार्यक्रम झाला.
फिश शो वगैरे मस्त झाली.
हा, thank you so much.
हा हा चला, व्हिडिओ बघा.
भेटू आपण कधी पण. नाईस व्हिडिओ. ओके ओके.
हा चला,
च्या माध्यमातून.
निघालो आम्ही कोपरीवरून, बड्डे होता तिथून. मस्त असा अं, कार्यक्रम होता, तुम्ही तर बघितला असेलच. ऑर्केस्ट्रा पण म- मस्त झाला केला त्यांनी. त्यांचा नंबर मी देतो तुम्हाला. अं, आदेश भाई, तू काय बोलशील, कसं झाला हा कार्यक्रम?
कार्यक्रम फर्स्ट क्लास.
आपण मिनी ब्लॉग बनवणार होतो, पण हा मस्त व्हिडिओ म्हणजे आपला मोठा झालाय, तरी याच्याबद्दल काय बोलू शकशील?
काय माहिती आहे का, मला थोडासा त्यांना निश्चितच सरप्राईज द्यायची होती. लेटेस्ट सॉन्ग बनवायचा होता परमेश्वरी फेमस, परंतु काही त्यांना जास्त सुपारी असल्यामुळे ते काही बोलले काय नाही जमणार. मी स्वतःहून कॉल केलेला, पण काय झालं आहे, नवनाथ दादांचे चांगला इन्व्हिटेशन होता, वेळात वेळ काढून त्यांच्या बर्थडे सेलिब्रेशनला गेलो. फुल सोय खूप छान झाली. ऑर्केस्ट्रा एवढा छान होता का बोलून सोय नाही. तर तुम्हाला निश्चितच जर कोणाला जर आवडला असेल ना तर निश्चितच त्यांना कॉल करा आणि त्यांना तुमच्या
मला पण आवडला. मी नंबर देतो तुम्हाला.
ओके आवडला असेल तर प्रत्येक प्रोग्राम असेल ना तर
चला, कुठला बड्डे असेल, काय हल्दी असेल ते हां तुम्ही बुक करू शकता त्याच्या आधी.
लग्न म्हणा बोलवा.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.